वीर शेठ नमस्कार.
नमस्कार दा.
नाना नमस्कार. वीर काय बोलशील, आज एक मैत्रीपूर्ण गाडी झाली, कुठेतरी बघा ना पायऱ्यामध्ये पळून सुद्धा आज एक समोरून गाडी झाली आणि अशा खेळाची मुंबई बिंजोरला गरज पण होती, तो खेळ पण चालू झालाय. आजच्या गुलालाविषयी काय बोलाल तुम्ही?
मैत्रीमध्ये ना एक भावाभावांची एक भरपूर म्हणजे अतिशय प्रेमाची शर्यत होती, कारण काना शेठचा ना आपला एक एकदम जवळचा संबंध आहे आणि आपला रोजचा कॉन्टॅक्ट असतो, एक म्हणजे एक मोठ्या भावासारखा आपण काना शेठला एक मानतो आपण. आणि एकदम शर्यत मैत्रीपूर्ण झाली, काही रागरूस नव्हता आणि एक शर्यत विचारून झाली का बाबा एक मैत्रीमध्ये त्यांचं देखील नाव होतं, आपलं देखील नाव होतं, कारण त्यांनाही जोड नव्हतं होत, आपल्याला जोड नव्हतं होत, म्हणून आपण एक विचारून बाबा एक भावासारखी आपण एक शर्यत करू.
बरोबर आहे. कुठेतरी महबूब ना या मुंबई बिंजोरमध्ये महबूबला पण देव मानला जातोय, महबूब विषयी काय बोलाल?
महबूब बिंजोडचा बादशाह आहे, मथुर सोबत पळून अनेक म्हणजे त्यांनी एक त्याच्या नावाचा एक ठसा उमटवलेला आहे आणि एक खूप मोठा बैल आहे आणि त्या त्याच्या विरोधात एक म्हणजे छोटा भाऊ आणि एक मोठा भाऊ एका साईडला होते. असं
म्हणजे अशी गाडी झाली. जो सैराटचं नियोजन केलं तुम्ही, खूप चांगला बैल पळतोय आज, घेसरकरांचं नाव चर्चेत आहे, सैराट विषयी काय बोलाल?
मेन बैलाच्या दिवशी लागलेलं पायावर, कारण बैल आपण आंबेगावचा सुंदर यांना सांगितलेला, पण त्यांना सांगितलं बैलाच्या पायावर लागलेला आहे, मग ते बोलतात का आम्ही दुसरं नियोजन करतो. मग काकांनी टायमावर हे केलं की एक आपण फेरा काढून बघू कसं काय व्यवस्थित डॉक्टरांना काकांच्या सल्ल्यामध्ये, आणि फेरा काढला आणि बैल व्यवस्थित पळाला. मग काका बोलले की नियोजन करू आणि मग ते नियोजन झालं.
गाडी खूप चांगली पळाली, अंतर्भूक खूप चांगला झाला, काय बोलाल या गाडीचं भविष्य कसं बघता?
चांगली गाडी पळाली, कारण एक मापाची बैल आहेत आणि दोन्ही बैल एक मापाचे असल्या कारणाने गती खूप चांगली लागते आणि कारण हा पण चार दात आहे आणि तो पण I think दोन दात चार दात असेल, कारण त्या रे एकाच रेंजची बैल असल्यामुळे एक चांगली गती लागते आणि सेम खानपण होतं.
चौसाच आहे. जो नियोजन केला या पिसारी पाठीमध्ये खूप सारी गुलाला झालेली आहेत बादलची याच्या आधी पण आणि आज पण गुलाल, काय बोलाल आज?
गुलाल आम्ही काय आम्ही काय एकदम जल्लोषाचा गुलाल नाही, एक मैत्रीचा गुलाल होता, कारण आम्ही आता भरपूर उशीर झालेला, कारण पावणे सहा वाजलेले, आम्हाला वाटतं की आम्ही असंच घरी जातोय की काय, पण एक विचारून मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि आज आम्हाला गुलाल भेटला.
जो मैदानामध्ये आल्यानंतर ना आम्ही बघतोय ना, आज तुमचं नाव नव्हतं पण ज्यावेळेला गाडी झाली राहुल भोईरने आवर्जून नाव घेतलं, आपले संदीपभाई देसाई पालेगाव, सूरजभाई देसाई पालेगाव, आपले वीर शेठ देसाई पालेगाव, असं नाव ऐकून काय वाटतं तुम्हाला?
आता आमच्या काकांचं नाव, आमची बहीण आहे आर्या संदीप शेठ देसाई, एक तोच नाव आम्हाला ऐकून एक खूप आनंद होतो आम्हाला, म्हणजे आमच्या बहिणीचं नाव कुठेतरी आज आम्हाला खूप लकी ठरतोय, ते खूप आनंद होतोय.
अ, काल गेला एक त्यांनी एक चांगला असा दुःखाचा काल घा घालवला आणि त्यातूनच उभारून तो आज पुन्हा बिंजोरला गाजतोय. कुठेतरी मागे एक गाडी पण पडली तुमची, पण अ, बघा ही हार जीत होत असतं. काय बोलाल हार आणि या विजयाविषयी?
त्या हारमध्ये आम्हाला त्यांनी दाखवून दिलं की कसं संकटातून बाहेर निघायचं. आणि मेन काकांनी लहानापासून त्याला जो आजपर्यंत इथून घडवलाय, त्यांनी एक खूप त्यांच्या एक छोट्या मुलासारखं एक असं सांभाळलं त्याला. आम्हाला कधी कधी वाईट असं डोळ्यातून अश्रू येतात की कुठल्या परिस्थितीत होता बादल आणि त्यांनी आज कुठपर्यंत त्याला घडवलंय, एक म्हणजे वेगळी जरा आम्हाला फील होतंय. आणि आज त्यांचं काकांचं श्रेय तो काकांना दाखवून देतोय की तुम्ही घेतलेली मेहनत मी तुमची वाया जाऊ देणार नाही.
अ, आपले पैरेकरी कानाशेठ पाटील आणि आपले मित्र पण आता भाऊ पण आपण म्हटलं, काय बोलाल अ, कानाशेठ पाटील यांच्याबद्दल?
एक दिलदार मनाचा माणूस आहे, कारण त्यांची आधी शर्यत झाली चिंचिवली आणि कानाशेटची, ती पण एकदम मैत्रीपूर्ण विचारूनच झाली. कारण दोघेही आम्ही सोबतच होतो. ते बोलले की आपण चला मैत्रीमध्ये करू, कारण दोघांचाही नाव होता, त्यांनाही जोड नव्हतं होत. त्यांनी मैत्रीपूर्ण केली आणि आपण एक मैत्रीपूर्ण शर्यत केली.
बरोबर आहे. नानांकडे जाऊया थोडं. अ, सूरज शेठ नमस्कार.
नमस्कार.
जो विजयाचा गुलाल घेतलेला आहे, कुठेतरी प्रत्येक गाडा मालकाला अपेक्षा असते की बैल आम्ही ज्या वेळेला मैदानात नेतो त्यावेळेला गुलाल घ्यावा. अ, गुलाल पडलाय पाठीवर त्याच्या, तुमच्या कपाली गुलाल लागले, काय बोलाल?
आनंद आहे आज एवढ्या दिवसा एवढ्या दिवसानंतर बैल परत आम्ही अड्ड्यात आणलेला आहे. कारण बैलाला आता कुठेतरी त्या दिवशी पत्री मारायला घेतलेली तेव्हा बैलाच्या मागच्या पायाला मार होता. त्याच्यानंतर बैल पाय उचलून धरत होता. काका बोलले आपण फेरा टाकून बघू बैलाला. काकांनी अचानक संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान आम्हाला कॉल केला की आपण बादलला फेरा काढून बघू, कारण चालू सीझन आहे, दिवस कमी आहेत, तर बैल बैठे ठेवून काय उपयोग नाही, म्हणून आम्ही एक फेरा म्हणून काढून बघितला. पण असा अंदाज नव्हता का बैल फेराला एवढा पळेल म्हणून, पण तो त्याच्या जिद्दीवर भरपूर पळाला.
अ, एक गाडा मालक ना स्वप्न बघतंय की आम्ही दावणीला वासरू घडवावा, विकत घ्यावा, तो मोठा होऊन आपलं नाव करावा, तोच नाव आता मुंबई बिंजोरला तुमचा गाजतोय, काय बोलाल?
आनंद आहे आज कुठेतरी. म्हणजे आज आमच्या दावणीला जवळजवळ दहा ते बारा बैल आहेतच. एक बादल आणि अजून दुसरी काही वासरं आहेत. बादलसोबत पण एक दबंग म्हणून बैल पळायचा, तो काय एक आजारामध्ये सापडल्यामुळं कुठेतरी मागं राहिलेला आहे. हाय अजून तो पण घरीच आहे, पण बादलमुळं आज कुठेतरी आमचा मुंबई मुंबईमध्ये कुठेतरी नाव गाजतोय, या गोष्टीचा आनंद आहे.
पहिरं बघा ना, आता देसाईच्या मैदानामध्ये मी बघितला एक महाराष्ट्र गाजवणारा जो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, त्यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, अ, सचिन शेठ चव्हाण यांची स्वतः मी मुलाखत घेतली, त्यांनी स्वतः सांगितलं की जर बादलला जर एक चांगला बैल त्याच्या लेवलला पळणारा असला तर तो कोणाची गाडी खेळू शकतोय, काय बोला?
हो खेळू शकतो, कारण बादलच्यामध्ये जिद्द आहे, धमक आहे, खेळू शकतो.
आणि लवकरच त्यांनी पण सांगितलेले की बादल आमच्या एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल किंवा सिकंदरमध्ये घाटावर पण आम्ही नियोजन करणार आहे.
हो नक्कीच.
नाना, तुम्ही काय बोलाल आज हा यश आणि कोणाला यश आज समर्पित कराल आजचा?
आजचा यश विष्णू शेठ परलेगाव यांना करून
म्हणजे आपले स्वर्गीय विष्णू शेठ पाटील पडलेगाव. कुठेतरी बघा ना, अ, देसाईच्या मैदानामध्ये तुम्ही पैरा करून गेलो होतं सर्जाचा आणि बादलचा, तिथे गाडी वेगळी पळाली तुमची, पण अ, कुठेतरी तुम्ही त्या दिवशी पण त्यांना तो गुलाल समर्पित केला नाही आणि आजचा पण अ, येणाऱ्या कालामध्ये मला वाटतं नक्कीच सर्जा आणि बादल पण तुम्ही पळवाली गाडी.
यांना करून हां, सर्जा आणि बादल हे आता एक दोन अड्ड्यां दोन तीन अड्ड्यामध्ये आम्ही खेळू, भले छोटी मोठी त्यांची इच्छा आहे. फोन केला तर ते मला, मी बोललो त्यांना का बाबा खेळू आपण छोटी मोठी गाडी, तुमचा स्वप्न पूर्ण करू, देऊ त्यांना एक वेळ बैल ना.
बरोबर बरोबर.
पहिली गोष्ट आज जी काना पाटीलच्या सोबतला जी गाडी झाली आपली, हे आम्हाला खेळाची तर नव्हतेच, पण आता ह्या पोरांचा आणि त्यांचा काना पाटीलचा देवरुंगच्या लक्षवाल्यांचा काय बोलणं झाला काय समजला नाही, पण मी बोलत होतो का नका खेळू, आपला कसा पैऱ्याम पला त्यांना बैल त्यांचे, तर नको खेळू बोला असं, पण ते त्यांचा झाला काही प्रेमामध्ये, तर प्रेमामध्ये खेळले ते
पण आता मुंबई बिंजोरला हाच खेळ चालू आहे. तुम्ही आज पायऱ्यात पळाला, उद्या गाडी होते, उद्या गाडी झाली की परवा पायऱ्यात सुद्धा दिसतात.
होते. पण तरी पण माझं सांगणं आहे पोरांना, होतापर्यंत आपण नाव नाही आपल्या ज्या पैऱ्याम पला त्यांच्यावर नाव नाही फिरवायचा, मी सांगितलेलं आहे त्यांना का होतापर्यंत आपलं संबंध कुठंतरी नाही बिगारलं पाहिजे. आता दोस्ती यारीमध्ये त्यांचं होते होतोय शर्यत तर होऊ द्या असं.
अ, मागच्या सीझनला मी बघितलं अ, मेहरबान आणि बादल या सीझनला पण एक गाडी पडली आपली, तो पायरा पण खूप चांगला पळतो मेहरबान सोबत. मग कधी येणाऱ्या सीझन
येणाऱ्या सीझनमध्ये का अख्ख्या सीझनभर हेच बैला पालणार, मेहरबान यांनी बादल पालणार पालणार.
पळणार? बरोबर आहे. काय बोलाल काना शेठ विषयी? कुठेतरी अशा खेळाची गरज आहे
काना शेठ तो रॉयल माणूस आहे, त्याच्याविषयी काय बोलू जेवढा कमीच आहे आपण.
आणि त्यांचा जो महबूब होता आज कुठेतरी अपयश आलं त्यांना, महबूब विषय काय?
तो आज दहा वर्षे बैल पळत होतो, आपला बैल तर समजा गुरु आहे आपल्या बैलाचा, तो एक प्रकारे गुरु येतो, ए वन बैल येतो.
आपल्या बैलाचा गुरु, बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आज गुरु आणि शिष्य हे गुलालासाठी झगडत या करत होतं आणि तो गुलाल शिष्याला भेटला, शिष्य म्हणजे गुरुचा आशीर्वाद आज शिष्याला भेटला.
हा हा ते पण असं आहे समजा आज आपल्या बैलाला बैल ए वन होता, बैल भारी होता, काय सैराट का काय नाव होतं त्याच्या बैलाचा, देसरकरांचा, पण एक नंबर बैल चालतो, चांगला पळतो.
बरोबर आहे. द- सैराट गैसरकरांचा सैराट, छान बैल पळतोय. अं, कुठेतरी ती गाडी पण मला वाटतं पुन्हा पळेल.
पुन्हा पळेल म्हणजे हेच पैरे होत जर राहिले तर बघायला मजा पण येईल ना. माझ्या आपल्या बैलाला समजा बादलला कुठं कमी नाही पडू शकत बैल तो, मला तरी असं खात्री आहे.
बरोबर आहे,
का तर बा बादलच्या टपमध्ये पळत होता खालून तो, सुतावर पण बघत होतो मी, टपमध्येच होता बैल, चांगला बैल.
बरोबर आहे, बरोबर. चांगली गाडी पळाली, आनंदाचा क्षण आज तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा. गुलाल त्या दिवशी पडला होता, आज गुलाल आला. ही अ, जी गुलाल पडायची आणि यायची ही तसं आपली चालूच राहील. पण जे तुम्ही खेळ दाखवता ना, आज तुम्ही मला तुमचा पण खूप मोठा धंदा आहे, आज तुमची तबेला आहे, पण त्याच्यातून टाइम काढून तुम्ही इथं हजर राहता बादलचा गुलाल बघायला. मला वाटतं खूप अ, तुम्हाला पण कौतुक वाट वाटत असेल बादलचं.
हारजीत भाऊ बघ, हारजीत होणारच. आज आपण जितलोय उद्या हारणार, या हारजीत होतच राहणार. असा नाही काय बैलाला कुठं पायरा थोडा कमी पडला पैऱ्यामध्ये थोडा कमी पडणार तर बैल हार होणार बैलाची. एक बैल पळून काय बिंजोर होत नाही.
बरोबर. उर उराटीचा रान होता, या उराटीच्या रानाविषयी काय बोलाल?
इथं बादल पण भरपूर पळतो या. आज परत समजा गुलाल इथंशी पडलेला नाही बैलाचा, म्हणजे सरावा सर फाटीला जास्ती चालतो.
कुठेतरी मागच्या सीझनला पण या पिसारवे पाठीमध्ये बादलनी भरपूर सारी गुलाला घेतलेली आहे. काय एखादा गुलाल सांगाल का कुठल्या बैलामध्ये?
ते झालं तर पक्षामध्ये नाही, इमानमध्ये इथं घेतला होता आम्ही. भालवाल्यांची आपली म्हणजे गुड्डू शेटची झाली ती इथं शर्यत, ती आठवणीची शर्यत आहे माझ्या.
आठवणी शरत आहे आणि तसंच काम करतोय आता पण.
आता पण तसाच त्याचा सांभाळ चांगला केला तर भविष्यानं अजून तो म्हणजे गॅपी गॅपीमध्ये जर हाकलला बैलाला जरा लक्ष लावून तर अजून याच्याबरोबर तो सात आठ वर्ष तर पळलच बैल.
अं, किती दिवसानंतर आता कारला तुम्ही बादलला?
बैल बघा आता आता परवा दिवशी फेरा मारला बैलाला, पत्री मारली होती ना. आता बोनिवलीला आमचा घरचा अड्डा, तिथं तो तिथं पण जाम पडला तो बैल आपला, पण तिथं नाही नेला आम्ही. पायावर लागला बैलाच्या, पोरांना सांगला आपण नाही घ्यायला तर बैल, म्हणजे एक पायामध्ये टिपकायला लागला ना. तिथं दोनचा टार्गेट होता आमचा, दोन शर्ती आम्ही खेळणार होतो तिथं. पण नंतर पाहिला बैलाच्यात लागले तर जीवाला लागला ना थोडासा, मग त्याच्यानंतर बोललो नको बैल उद्या न्यायचाच नाही.
बरोबर बरोबर
जो कोण पायरा केलाय पबजीवाल्यांचा पायरा होता, तर मी लगेच सांगितलं त्यांना का बाबा आता तुम्ही पायरा कॅन्सल करा, त्यांना सांगा का बाबा असा असा झाला म्हणून,
बरोबर आहे. अं, याच्यामध्ये काय मतभेद होतात का? जर तुम्ही त्या मैदानाला नाही गेले तर पायरेकरी सांभाळून घेतात का, काय बोला?
समजून घे त्यांना. आता मागं त्याच्या अगोदर आमचे बाबा आजारी होते, खुटारलीवाल्यांचा सोन्याचा पायरा होता, त्यांना पण एक दिवशी आता आम्ही पायऱ्यां खेळू म्हणजे हां ते पण पळलं आपली शिजंबर गाडी खुटारलीवाल्यांची.
पलाल. अच्छा, बरोबर आहे.
भले हारजीत काय होतच राहते, एक टाईम आपल्याला पण बैल त्याही दिलेला आहे, आपण पण देणार त्यांना.
हो ना,
जेवढ्या टाईम वेळ फोन करतील ते तेवढ्या टाईम आम्ही त्यांना बैल देऊ.
बरोबर आहे. अं, चांगला आनंदाचा क्षण आणि आजचा हा गुलाल साजरा करा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
आम्ही साजरा नाही करणार, साजरा नाही करणार.
बरोबर आहे.
आमचं तो घरच्यासारखं रिलेशन आहे, त्याही कधी पण सांगा आम्ही त्या टायमाला पायरा त्यांना देऊ किंवा आम्ही पण मागू शकतो हा मेहरबानला.
मेहरबानला. चालेल, धन्यवाद चांगली अशी मुलाखत दिल्याबद्दल.
हां, तुम्हाला पण धन्यवाद भाऊ.